मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिवस असा उगवला जे ऐकून तुम्हाला धक्का बसेल. आजचे सोन्याचे भाव आणि चांदीचे भाव बघून मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. मात्र काही जण हे भाव ऐकून नाचायला लागतील तर काही मात्र रडायला लागतील. मी असं का म्हणत आहे याबद्दलचे 2 महिन्यापासून मी तुम्हाला घसा कोरडा करू करू सांगत होतो की बाबा हे काय होऊ शकतं काय नाही. मी प्रत्येक वेळेस तुम्हाला हिंट दिली होती. मात्र आजच्या भावानंतर मात्र तुमच्या डोळ्याखालील अंधार आणि मात्र पायाखालील जमीन सरकणार म्हणजे सरकणार एवढी मात्र शाश्वती देतो. कारण आज सोन्याचे भाव काय चालू आहेत मार्केटमधले हे बघितल्यानंतर मात्र तुम्ही डोक्याला हात नक्कीच लावणार आणि मात्र यातील काही जण जे आहेत ते खूपच खुश होतील. खूपच खुश म्हणजे इतके खुश होतील की नाचायला लागतील, तर काही लोक मात्र नाराज होऊन रडायला लागतील. मी असं का म्हणत आहे याचं उत्तर तर मी तुम्हाला देणारच आहे. मात्र तत्पूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट नक्कीच सांगतो. आठवत असेल तो दिवस ज्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की चांदीचे भाव जे आहेत 98,000 वरून 1,18,000 वर गेले आहेत. याचा अर्थ स्पष्ट संदेश होता की सोनं आणि चांदी एकाच लाईनीत एकाच रेषेत जे आहे चालतात. सोनं कमोडिटीचाच भाग आहे, चांदी कमोडिटीचाच भाग आहे आणि हे दोनही शेअर मार्केटनुसार दिवसाला सकाळी बऱ्याच जणांचा प्रश्नही होता की सोन्याचं मार्केट कधी उघडतं, तर सोन्याचं मार्केट हे कमोडिटी मार्केट असतं. सकाळी 10ला उघडतं, रात्री 11पर्यंत चालतं. सोन्याचा ओपनचा भाव जे आहे सकाळी उघडल्यानंतर 10चा येतो आणि क्लोजिंग भाव जो असतो तो संध्याकाळी 11चा येतो. म्हणजेच काय तर सकाळी 10पासून ते संध्याकाळी 11पर्यंत सोन्याचे भाव फलक फ्लक्च्युएट होत असतात. मात्र एक गोष्ट तुम्हाला मी प्रॉबब्ली व्यवस्थित सांगू शकतो की सोन्याचे भाव हे दिवसाला फक्त आणि फक्त डाऊनमध्ये 3 ते 4% घसरतात, मॅक्झिमम 4 ते 5% आणि मात्र वाढताना त्याला लिमिट नसते. म्हणजे जर एका सोप्या उदाहरणातून सांगायचं झालं तर 10,000चं सोनं आज 20,000 होऊ शकतं. मात्र 10,000चं सोनं कमी होऊन फक्त 12-15 हजाराच्या वरच म्हणजे 16-17 हजारापर्यंत कमी होऊ शकतं, म्हणजे 2 ते 3 हजारानं. आणि इकडे जे आहे वाढताना मात्र 10-10 हजारानं वाढू शकतं, कारण हा कमोडिटीचा भाग आहे. आणि सोनं आणि चांदी तुम्हाला एक गोष्ट नक्कीच सांगतो, कधीच कमी होणार नाहीत. कोरोनासुद्धा त्यांना हरू शकला नाही, तर मात्र या छोट्या छोट्या गोष्टी का हरत्याल? मात्र सडनली असं काय व्हायले, 22, 24 कॅरेट आणि 18 कॅरेटचे आज तुम्हाला मी भाव सांगितल्यानंतर धक्का बसणार आहे. आज सराफा मार्केट उघडताना एवढे भाव अचानक सडन का बदलले, जेणेकरून जे आहे सामान्य माणूस आणि मात्र श्रीमंत माणूस यातली दरी किती मोठ्याने निर्माण केली हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. आज सोन्याचे 18, 22, 24 कॅरेटचे सोने जे आहे काय मार्केटमध्ये भेटत आहे हे तुम्हाला मी सांगण्या अगोदर एक गोष्ट मात्र लक्षात ठेवतो की आणि सांगतो की सोन्याचं मार्केट हे का हलत आहे. त्याचं प्रामुख्यानं कारण म्हणजे सोन्याला एक लोक सेफ हँड म्हणून वापर करताना पाहायला भेटत आहेत. इतके दिवस सेफ हँड म्हणजे लँड होतं, लँड म्हणजे जमिनी होत्या, जमिनी म्हणजे शेती असो, प्लॉट असो, घर होतो. मात्र सध्याचे काही देश किंवा बाहेरच्या देशातील वातावरण जे आहे आपल्याला पाहायला भेटतं की पूरक होत नाहीये. कुठे ना कुठे काही ना काही व्यवस्थितपणे जे आहे चालत नाहीये. सगळा गाडा जे आहे थोडा थोडा हलताना आपल्याला पाहायला भेटतं. मग एकमेव वस्तू अशी असते माणसाकडे जी कोणत्याही देशात कुठेही चलन म्हणून वापरता येते, ती म्हणजे सोनं. आणि काही दिवसांपासून मागच्या सोन्याला जे आहे लोकांनी सेफ हँड म्हणून वापर करायला सुरुवात केली आहे. कारण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे इथे जरी सोनं 1,10,000 असेल तरी तिकडे फॉरेनला गेलं तरी तुम्हाला 1,10,000 नुसारच भाव येतो. कारण सोन्यामध्ये सगळ्यात जवळपास मी मागं कंट्रीचे व्हिडिओ टाकले होते, 22 ते 25 कंट्री दाखवल्या होत्या. जर ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी व्हिडिओ पाहावा. तो कमी सोन्यामध्ये अंतर कुठेच फरक नसतो. आपल्याकडे आज जर 10,000 असेल तर तिथे 10,100 असतो, कोणत्या देशात 9,800 असतो. याच्या पलीकडे कमी जास्त नसतं. याचाच अर्थ तुम्हाला पैसे वसूल जिथलच्या तिथं सोनं करून देतं. म्हणूनच सोन्याचे भाव फलक फ्लक्च्युएट होत आहेत. ही मी हिंट दिलेली होती चांदीच्या टाईमला. ज्या लोकांनी फायदा करून घेतला आज ते नाचत आहेत आणि ज्या लोकांना समजलं नाही ते रडत आहेत. मात्र एक छोटी टीप मी या भाव अपडेट नंतर देणार आहे, शेवटपर्यंत बघा. आजचे ताजे जे आहेत 18 कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत, तर सराफा मार्केट उघडल्यानंतर काय आहेत बघा. 1 ग्राम वजनाचा आजचा 18 कॅरेटचा भाव आहे 8,288. बघा मित्रांनो, 18 कॅरेटचा. तर मात्र 8 ग्राम वजनाचा आजचा 18 कॅरेटचा भाव आहे 66,304 रुपये. बघा, ही सगळ्यात मोठी गोष्ट बघा. तर मात्र 10 ग्राम वजनाचा आजचा भाव आहे 82,880. म्हणजेच काय, जे सोनं 18 कॅरेट 72,000 70,000वर होतं ते 82,880ला आज आहे, ते पण 18 कॅरेट सोनं. आता मात्र 22 कॅरेट सोन्याकडे लक्ष देऊया. 22 कॅरेट शुद्ध सोनं आजचा काय ताजा भाव आहे बघा. 1 ग्राम वजनाचं 22 कॅरेट शुद्ध सोनं आज भेटतं 10,130 रुपये. मित्रांनो, कमाल वाटली का नाही? हे सोनं 8,900 होतं मागच्या महिन्यामध्ये, जे एका ग्राममध्येच 10,130 झालं. आता तरी तुम्हाला समोर खूप पाहायचं आहे. बघा, 24 कॅरेटचे भाव ऐकल्यानंतर तुमच्याही पायाखालची जमीन घसरणार. बघा, 8 ग्राम वजनाचा आजचा ताजा भाव आहे 81,040. तर मात्र 22 कॅरेट शुद्ध सोनं 10 ग्राम वजनाचा आजचा ताजा भाव आहे 1,01,300, जे की 24 कॅरेट सोन्याचा काही वर्ष होता, म्हणजेच या वर्षी होता. आणि 22 कॅरेट सोन्याचा 10 ग्रामचा भाव फक्त 89,000 रुपये होता, तो आज 1,01,300वर नवीन उच्चांकासकट खेळत आहे. आता सर्वांचंच लाडकं 24 कॅरेट शुद्ध सोनं मार्केटमध्ये काय भाव चालतं हेही बघून घ्या. 1 ग्राम वजनी 24 कॅरेट शुद्ध सोनं जे 11,051 रुपयाला भेटत आहे. म्हणजेच काय, तर जवळपास यामध्ये जे आहे 1 लाखाहून 11,000 म्हणजे जवळपास ग्राममध्ये 1100 रुपयापर्यंतची वाढ आपल्याला पाहायला भेटते. तर 8 ग्राम वजनामध्ये जे आहे आपल्याला 88,407 रुपये जे आहे आजचा भाव भेटतो. तर सर्वांचं लाडकं 24 कॅरेट 10 ग्राम वजनी शुद्ध सोनं आजचा मार्केट ताजा भाव आहे 1,10,509 रुपये. बघा मित्रांनो, 1,10,509. मी त्यावेळेसच हिंट दिली ती 15 दिवसाखाली, ज्यावेळेस चांदीचा भाव 98,000हून 1,18,000वर सरकलता, त्याच वेळेस म्हणलं की हे आता सोनं बदलणार म्हणजे बदलणार. आणि तुम्हाला लक्षात आलं असेल त्याच वेळेस सोन्याचा उच्चांक होता 1,02,500, जो की वर्षभर तुटू शकला नव्हता. एक एक वर्षपर्यंत एक सोनं 24 कॅरेट सुद्धा सोनं तिथपर्यंत गेलं नव्हतं. मात्र चांदी एकदा फुटली की मला लक्षात आलेलं होतं आणि मी तुम्हाला समजूनही सांगितलं होतं. आणि त्याच नंतर मात्र सोनं 1,02,500चा नवीन उच्चांक तोडून 1,03,500चा दुसरा उच्चांक केला. आणि जसं तुम्हाला म्हटलं की टेस्ट करण्यासाठी 4 पाऊल जसं मागे येतं, जसं वाघ मागे येतो, 4 पावलं नंतर झेप घेतो, तसं तर सोन्याचं झालं. 4 पावलं मागे येऊन परत 99,000वर जे आहे सोनं थांबलं होतं, जेणेकरून लोकांना एक शेवटची संधी होती. आणि त्याच नंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की या गोष्टी रिटर्न येणार नाहीत, फक्त 2-3% रिटर्न येतात, त्याच्यावर रिटर्न येत नसतात. पर्चेसिंग करायची तर पर्चेसिंग करा, कारण माझा अनुमान आहे 1,18,000 ते 20,000 वर सोनं या महिन्यात किंवा येत्या 2 महिन्यामध्ये जाणार. कारण चांदी गेली तर सोनंही तिथेच जाणार, कारण दोन्ही जे आहेत सोबत चालणाऱ्या गोष्टी आहेत, धातू आहेत, कमोडिटीचा भाग आहे. यानंतर मात्र सोनं जिथं 98-99 हजारवर आलं रिटेस्टला स्वतःला एकदा थोडंसं मागं खिचलं, त्यावेळेस बऱ्याच लोकांनी विकत घेतलं, बऱ्याच लोकांनी परचेस केलं. मात्र काही लोकांना वाटलं यापेक्षाही सोनं वरी चढू शकलं नाही, म्हणजे सोन्यात दम नाही, सोनं आता उतरणार, तोंडावर पडणार. मात्र असं होत नसतं मित्रांनो. आज सोनं बघा हे 98-99 हजारहून जवळपास 11, 10, 12 हजाराची वाढ घेऊन 1,10,509 वर आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं ना, 98,000हून चांदी 1,18,000 वर गेलती, ती चांदी आज 1,30,000 वर आहे. म्हणजे 32,000ची 1 ते सव्वा महिन्यामध्ये चांदीच्या किलोमध्ये वाढ झाली आहे. चांदीचा आजचा किलो मागचा भाव 1,30,000चा आहे मित्रांनो, म्हणजेच 1,300 रुपये प्रति तोळा चांदी आहे, तर 130 रुपये प्रति ग्राम. इतका महाग जे आहे चांदी आणि सोनं वाढत गेलं. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की सोनं आणि चांदी एकदम होत नाही, सामान्य माणसांना तर होत नाही. तर तुम्ही छोट्या छोट्या गुंतवणुकीमध्ये साचवत जा, कारण पुढच्या 5 वर्षात हे भाव तिप्पट करून देणार आहेत. आज 1,10,000 भाव असू द्या, हरकत नाही.
पुढच्या 5 वर्षामध्ये मात्र हाच भाव तुम्हाला 3 लाखाच्या वर दिसेल, यामध्ये शंका नाही. आणि जर माझं खोटं वाटत असेल तर तुम्ही गुगलला जाऊन पाहू शकता की सोन्याचे 2015ला भाव काय आहेत, 2020ला काय होते आणि 2025ला काय आहेत. मग तुम्हाला कळेल 2030ला काय होतील. जर तुम्हाला सांगायचंच झालं तर 2015ला सोन्याचा भाव होता 18,000 रुपये, 2020ला झाला 32,000, 2025ला झाला 1,10,000. तर आता 2030ला किती होईल, किती पटीनं वाढत चाललाय हे तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे त्यावेळेसही तुम्ही चिंतेने बसणार की आता आपल्याला महाग होईल. आजही चिंतेने बसला, 18,000 होता त्यावेळेसही चिंतेतच बसलात. त्यामुळे मी म्हणत आहे छोटी छोटी सेव्हिंग करा, 1000-500 सोनं साचवा. एवढं मोठं होत नाही, मात्र 1000-500 करा. बघा, ही तुमची गुंतवणूक तुमच्या भविष्यातील पिढीला कारणीभूत ठरू शकते, भविष्यातील पिढीला सोनं दिसू शकतं. आणि एवढाला भाव जर महागत गेला तर मग मात्र आपण सोनं करू शकणार नाही. त्यामुळे छोट्या छोट्या गुंतवणुकीतून सोनं करू शकतो. आजकाल डिजिटल प्लॅटफॉर्मवरून फोनपे वगैरे वरून सुद्धा सोनं विकत घेता येतं आणि विकतासुद्धा येतं. तर तिथूनही आपण 500 रुपये महिना, 10 रुपये रोज अशा पद्धतीने सोनं घेऊ शकतो, जे की सोपं पण जातं आपल्याला. तर मित्रांनो, हे होता आजचा सोने आणि चांदीचा ताजा भाव. आपल्या चॅनलला नेहमीच सोने आणि चांदीचे ताजे भाव अपडेट करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.